लगा वडू की जरा जरा माझा माझा जीव चाललाय थंडीनं नेणं. चालू
एवढ्या गोळ्या खाऊन सुद्धा तुम्हाला फरक पडला नाही?
काय सुद्धा फरक पडला.
मग जरा डॉक्टर बदल्या का?
डॉक्टर बदलाय नाही चालत, औषधच बदलाय लागतंय. कोण गावना झालंय.
हो
चालवण झालंय.
बापू असं बसलाय?
चार दिवस झालं बरं नाही, थंडीनं मला उठा येईना झालं, एवढी थंड वाजायला लागली.
लय थंडी वाढल्या खरंच. औषध गोळ्या काय खायचं नाही.
मस्त खातो विचारा लय टॉनिक पिऊन पिऊन दमलोय.
लय खाल्ले बापून गोळ्या, लय लय.
ती दगडान जरा लागायचं. मी काय म्हणतोय, मला जरा वेगळं टॉनिक पिऊन बघतो.
हा
पोराला एक दहा रुपये देतो, मला नेऊन सोडा.
चल.
ठेव खाली कुरकुरे पुढे आणून इथं खात बस. आलू आलू लगेच एक आयुर्वेदिक औषध आहे ती म्हटले देतो.
बर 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 या.
हे परशा इकडे.
हा काय
अरे बाप कपडे काढून बसलाय तिकडं, तर झालाय फुल.
कुठं? थांबा जा तुम्ही. बापू थंड वाजत असेल थंड. आणि कपडे तुमचे
जेवाय वाढ ग मला.
जेव्हा वाट इथं प्यायला पाच पडला तुम्ही पिऊन उठायच ना.